नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आपल्यासमोर एक कडदात झालेले आहे भैया हे संपूर्ण काय अं, सर्व कामाला की चालू आहे का?
हो. सगळ्या कामाला झाली ती.
असं आहे का? माराची गॅरंटी ना?
हो.
मारणार नाही यांची गॅरंटी मित्रांनो. काय किंमत त्यांची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना? ही पण जोड तुमचीच आहे का पलीकडे?
हो. नाही.
सहा सहा जात नाही काय?
हा.
सहा सहा जात वासरे मित्रांनो. जात कोणती आहे यांची?
हे लाल
लाल कंधारमधून उच्चेपुरे वासरे मित्रांनो. आणि संपूर्ण कामाला चालू आहे ना?
हा.
संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. जोड मारणार नाही यांची पण गॅरंटी आहे.
हो.
काय किंमत दादा यांची?
सांगायचे एक लाख वीस हजार.
सांगायची एक लाख वीस हजार आणि व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल. जबरदस्त जोड आहे मित्रांनो ही लाल कंधारमधून, उच्च पुरे एकदम. मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद एकवीस अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठेचाळीस.
नव्वद एकवीस अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठेचाळीस. जोड आवडल्यास कॉल करू शकता मित्रांनो तुम्ही त्यांना. इकडे खिलारमधून जोड आहे. किती दात वासर आहे दादा हे?
दादा करतात करून.
कडदात झालेली आहे का? अं, संपूर्ण कामाची गॅरंटी ना?
पूर्ण कामाची गॅरंटी महाराजी आणि
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो यांची पण. हे पण चप्पल अशी जोड आहे मित्रांनो <coughs> जबरदस्त.
तरी किती तुम्हाला घ्यायला मी काटा काटा जाऊन दिलं होतं, तर करून घ्या.
किती किती बताय भैया रे?
नाही. हा, त्याला का साडे आठ लावले होते, नंतर काय झाला बाधिक दिले होते.
सांगितलं ना आम्ही म्हणलं मग.
सांगा.
हे बैल आहे कधी
काय किंमत सांगितली दादा यांची?
एक पासष्ट.
एक पासष्ट. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल ना?
हो.
होऊन जाईन ना, होऊन जाईन.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत् सत्तर झिरो पाच शहाण्णव.
अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तर झिरो पाच शहाण्णव. व्यापारी का शेतकरी आपण?
व्यापारी.
व्यापारी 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 व्यापारी.
व्यापारी का?
बैल एकदम सुंदर आहे. बैल असा पाहिजे साहेब.
हो ना, असा
बैल कसा पाहिजे? बैलांना अशी छाती दाखवली पाहिजे.
बरोबर आहे.
बैल छाती दाखवून कपडा चांगला पाहिजे, बारीक केस पाहिजे.
आणि अ, आज एकच जोड आहे का?
नाही, असे दोन जोडी होते. एक वीक जोडी इकली, एक जोडी इकली.
असं आहे का? हां,
दोन जोड्या होत्या, एक जोडी इकली, त्या मे- त्या टेम्पोत बांधली.
बर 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 बर
हा, आणि काही नाही, असं जादा पैशावर नाही.
हां हां
हजार पाचशे कमवले, दोन हजार कमवले, सोडून देते.
बर बर बर
हा, थोडं म्हणजे लांबचे राहते, खर्च पाणी लागतं.
बरोबर आहे.
हा,
आम्हाला तुम्हाला.
ये बैल
हो, काल असं झाली, मी पाच हजार रुपये देऊन पण मग.
नमस्कार दादा. अं, कडदात झालेले आहे का?
कर्जात करू राहिले.
करू करू लागली. अं, कामाला कसे?
कामाला गॅरंटी चांगली, सगळी गॅरंटी मारायची त्याची सगळी गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी राहील? संपूर्ण गॅरंटी. कुठली दादा, व्यापाऱ्याची का शेतकऱ्याची जोड?
व्यापाऱ्याची.
व्यापाऱ्याची का? अं, काय किंमत सांगता यांची?
यांची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगता मित्रांनो. आणि संपूर्ण कामाची गॅरंटी आहे जोडीची. आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल बसल्यानंतर, कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल.
हा पण एक तिसरा जोड आहे मित्रांनो माळवामधून. कसा आहे दातात हा?
हे करतात.
हा पण कडदात झालेला आहे. यांची पण संपूर्ण गॅरंटी ना? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस तेहतीस बावीस एकतीस.
सत्त्याण्णव तीस तेहतीस बावीस एकतीस. दर बाजार रविवारी येता ना तुम्ही? पूर्ण खिलार पण जोड राहते का तुमच्याकडं? असं आहे का? खिलार पण आहे मित्रांनो त्यांच्याकडे. अ, अलीगडच्या बैलाची काय किंमत आहे? पस्तीस हजार.
उद्या गाडीत बांध गाडी को ये जजरान पकडना.
क्या बोला ना बेटे, क्या बोला?
आता इंस्टावर इंस्टाग्रामवर युट्यूबवर.
क्या बोला अपने पास?
रेत मामा रेत.
नमस्कार दादा. नमस्कार. किती दात वासर आहे?
जात नाही.
बिनदात वासर आहे का?
हो.
काही कामाला वगैरे आणले थोडेफार?
नाही, थोडेफार असे जाडी फिडीला धरले, पण असं हाणेल नाही असं समजून घ्या.
काहीच नाही. नाही का? गरीब आहे ना?
हम्म. गरीब बाया पोरं समाज त्याला.
मारणारे मारणार नाही यांची गॅरंटी आहे मित्रांनो.
विशेष नाही, विशेष. हो,
आणि थोडे
विशेष नाही.
अजून
कुठे गोरे, कुठे?
बावने पांगरी.
बावणे पांगरी कामाला आणलेली नाही आहे, लहान पोटी जोड आहे,
आणेल नाही, फक्त रिंगीला आणेल, टांग्याला रिंगीला.
रेंग्याला आणलेली. आणि काय किंमत सांगता बाबा यांची? सत्तर हजार. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना? मोबाईल नंबर सांगा तुमच्याकडे, शेतकरी ना आपण?
हो.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस नव्याण्णव वीस त्रेसष्ट.
अठ्ठ्याण्णव तेवीस नव्याण्णव वीस त्रेसष्ट नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
वीस त्रेसष्ट.
आणि वासरं जर आवडल्यास निश्चित तुम्ही कॉल करा.
काय सांगेल?
ते आपल्याला सत्तर मध्ये आज सांगायला एक आणि दीड लाख रुपये सांगून काय फायदा आहे? जराच भाव होते पेपर करा.
नमस्कार भैया. नमस्कार.
नमस्कार.
कडदात झालेली आहे का?
नाही.
संपूर्ण कडदात झालेले आहे ना बैल? दाती झालेले आहे ना?
नाही नाही.
नाही अजून. सहा सहा दात आहे का मग? सर्व कामाला चालू आहे का?
हो.
संपूर्ण गॅरंटी, माराची गॅरंटी ना? मारणार नाही. काय किंमत आहे जोडीची?
एक पाच.
एक पाच, एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे मित्रांनो जोडीची. या धिप्पडाशी जोड आहे अंगावर, जबरदस्त. संपूर्ण गॅरंटी सांगितलेली आहे जोडीची. फिरू द्याला थोडं असं. मोबाईल नंबर सांग तुझा.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
पैंतालीस.
पैंतालीस.
चोवीस.
चोवीस.
एकतीस पंच्याहत्तर.
एकतीस पंच्याहत्तर. व्यापाऱ्याची जोडी आहे ना? अजून कोणते जोड्या?
ये.
एकच आहे.
अबो पुढे घ्या धावून पुढे घ्या थोडी. अबो भाऊ पुढे घ्या थोडं धावून पुढे घ्या थोडीशी पुढे घ्या. घ्या इ- इथं करा इथं.
नमस्कार भैया.
नमस्कार.
कशी दातात जोड?
चार चार.
चार चार दात आहे का? कामाला सर्व गॅरंटी?
कामाला नेमकेच चालू करेल भाऊ.
नेमकेच चालू झालेली आहे का?
लांब इकून चल.
<clears throat> माराची वगैरे गॅरंटी ना?
हा हो, त्याच्याकडे जातो गॅरंटी.
का किंमत सांगता दादा जोडीची?
एकवीस.
एक लाख वीस हजार.
हो.
अजून जोड्या आहे का तुमच्याकडं?
हे काय धावूनच आपली इकडे पुढं.
असं आहे का?
हो.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी
शहाऐंशी सत्तर एकोणसत्तर एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
दहा ब्याण्णव.
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
पावडर लावेल त्याला. नमस्कार भैया. किती दाते वासर?
दोन दोन
दोन दोन दाते का?
दोन दोन जाते.
कामाला कशी आहे?
जमलेल चालू आहे चालू
दमनीला आणली का? बाकी कामाला नाही कोणत्याच?
आहे.
वाखराला काय किंमत आहे यांची?
एकवीस.
एकवीस. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांग बरं तुझा.
शहाऐंशी एकोणसत्तर.
शहाऐंशी एकोणसत्तर.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
दहा ब्याण्णव.
का बरे मामा, तुमचे काय?
सहा.
दहा दहा ब्याण्णव.
दहा ब्याण्णव.
हा.
हे.
काय म्हणले?
एकवीस. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना भैया?